भाऊ भाऊ, चला साईडनं, थोडं साईडनं होतं का फोटो विनंती करतो साहेब.
आपला झाला निवेदन. Thank you so much. आपण निवेदन दिला त्या.
साऊथ सिटीच्या म्हाडा या परिसरामध्ये जेवढे काही खेळण्याचे मैदानं आहेत, त्या सगळ्या मैदानांमध्ये हिंदू धर्मीय लोकांनी आपापले छोटे छोटे मोठे मंदिरं बांधून अतिक्रमणच केलेलं आहे. मग एक बुद्ध विहाराचं जर अतिक्रमण होत असेल तर एवढं यांच्या पोटात दुखण्यासारखं काही कारण नाही. खरं तर त्यांचेही कार्यक्रम तिथं चालतात, बौद्ध धर्मीयांचे कार्यक्रम चालतात. आताच आमचा वर्षावास कालखंड होता, त्या कालखंडामध्ये कुंदन लाटे यांनी बौद्ध भिक्षू संघाला बोलवून विधिवत परित्राण पाठ घेऊन बुद्ध आणि त्याच्या धम्म या ग्रंथाचं पठण केलं. फक्त भिक्खू संघ तिथं थांबूच लागला तरी सुद्धा या सर्व मंडळीच्या पोटामध्ये दुखू लागलं आणि कुंदन लाटे यांच्या विरोधामध्ये पेपरला उलट सुलट बातम्या टाकून खऱ्या अर्थाने बदनामी केलेली आहे. तर प्रशासनाने सुद्धा याकडे लक्ष द्यावं आणि अशा पद्धतीचं कोणाची बदनामी होणार नाही आणि कुणाला उगीच टार्गेट केलं जाणार नाही असं या ठिकाणी मी नमूद करतो. भविष्यामध्ये जेव्हा केव्हा सिडकोकडून परवानगी मिळेल तेव्हा जो प्रोजेक्ट असेल तो पुढे होईल, परंतु आताच फक्त तात्पुरतं वंदना पूजासाठी तो हॉल, तो मैदान आहे, त्या मैदानावर असं काही बंधन करता येत नाही. मैदानच खेळण्यासाठी आणि सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम घेण्यासाठीच असतात, तर त्या दृष्टीनं तिथं कार्यक्रम होऊ घातला होता. तिथं काय असं काही पक्क कंस्ट्रक्शन काही नव्हतं, तरीसुद्धा या लोकांनी वादळ उठवून मंडळींना खूप शब्दांनी घायल केलेलं आहे, तर हे उचित नाही. आम्ही भिक्खू संघ या गोष्टीचा निषेध करतो. धन्यवाद.
तुमची जी आता प्रशासनाने मीटिंग केली, जे जे बोलले ते तुम्हाला मान्य आहेत का?
हां, प्रशासनाने जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत तर काही मुद्दे संयुक्तिक आहेत आणि काही मुद्दे विरोधात जातात. तर त्यांनी दोन्ही पक्षांना एकत्र बसवून, दोन्ही पार्टींना एकत्र बसवून न्यायनिवाडा करावा, कुणावरही अन्याय होणार नाही याची काळजी प्रशासनाने घ्यावी.
प्रशासनाने, प्रशासन म्हटल्यानंतर त्यांच्यासमोर कोणी बौद्ध, कोणी हिंदू, कोणी मुस्लिम असू शकत नाही. प्रशासन हा जातीविरहित अशा प्रकारचं प्रशासन असते. ते समाजाचे मित्र असतात. तो कोणत्याही समाजाचा माणूस असतो, त्यांनी प्रामाणिकपणे अकॉर्डिंग टू कॉन्स्टिट्यूशन, घटनेच्या आधारावर त्यांनी न्याय द्यावा अशी अपेक्षा राहील.
ओके.
हो, काय सांगणार, आज उपायुक्ताला भेटले तुम्ही, काय नेमकं प्रकरण होतं?
सिडको महानगर 2 साऊथ सिटी या ठिकाणी बुद्ध व त्यांचा धम्मग्रंथचं वाचन बौद्ध अनुयायी दरवर्षी त्या ठिकाणी करतात आणि याही वर्षी ते करण्यात आलेलं होतं. परंतु काही समाजकंटकांनी त्या ग्रंथाचं वाचन या ठिकाणी चालू का केलं? आमची VIP वसाहत आहे आणि या ठिकाणी आम्ही तुम्हाला बाकीचे कार्यक्रम करू देणार नाही असं म्हणत टार्गेट करण्याचा प्रयत्न केला होता आणि आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी अश्लील शिवीगाळ वगैरे वगैरे करत आज पुण्यनगरी आणि पुढारी या दोन पेपरने आमच्या समाजाची त्या ठिकाणी बदनामी केलेली आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ वाचन त्या ठिकाणी चालू आहे आणि त्या ठिकाणी पुढारी आणि जो काही पुण्यनगरी आहे पेपर त्याच्यामध्ये असं छापण्यात आलेलं आहे का धम्मग्रंथच्या नावाने गौतम बुद्धाच्या मूर्तीसमोर हे लोक तिथं नशा करतात, गांजा पितात आणि महिलांना आमच्या सतावतात वगैरे वगैरे. बौद्ध विहार हे धम्माचं केंद्र आहे, त्या ठिकाणी धम्म शिकवला जातो, त्या ठिकाणी नागरिकांना नियम शिकवले जातात, त्या ठिकाणी असला कसल्याही प्रकारचा या ठिकाणी कृत्य करण्यात येत नाही. हे कृत्य जे बोलतील ते लोक करत असतील. आम्ही या दोन्ही वृत्तपत्राचा या ठिकाणी निषेध करतो.
आजच्या प्रशासनाच्या बैठकीमध्ये आपण समाधानी आहात का?
आजच्या प्रशासनाने जे काही या ठिकाणी कायदेशीर कारवाई आम्ही करू हा जो शब्द दिलेला आहे त्या शब्दाच्या अनुसार ह्या जे माता भगिनी आणि सिडको महानगरचे जे काही नागरिक या ठिकाणी आले होते त्यांनी यांच्या व्यथा आदरणीय पंकजी अतुलकर साहेब यांना बोलून दाखवलेल्या आहेत. स्वतः त्यांचे अश्रू साहेबांनी पाहिलेले आहेत. त्यांच्यावर काय अन्याय अत्याचार त्या ठिकाणी होतोय आम्ही ते नागरिक त्या ठिकाणी सांगतील आपल्याला का ते समाधानी आहेत का नाही, परंतु साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी, कडक कारवाई त्या ठिकाणी त्या ज्यांनी यांना त्रास दिला त्यांच्यावर आम्ही करणार आहोत आणि ती कारवाई प्रशासनाने कारवाई अशी आमची त्यांना विनंती आहे.
आपण समाधानी आहात का?
बरं, शेवटचा प्रश्न असा आहे, तिथं तुमचं पाठपुरावा चालू आहे ते चालूच राहणार आहे का तुम्ही?
तो लढा या नागरिकाकडून चालूच राहणार आहे, कारण की तो धम्माचा लढा आहे आणि इतर ठिकाणीही त्या नागरिकांचे 32 ठिकाणी अतिक्रमण आहे. प्रशासन जर यांना सांगताय तुम्ही काढून घ्या तर त्यांनी त्यांचे काढून घ्यावे. या ठिकाणी हे काही प्रॉपरली त्या ठिकाणी काही हे म्हणजे नियमित करायचं काही काम नाही आमचं. धम्म ग्रंथ ज्या दिवशी संपेल त्या दिवशी स्वतःहून काढून घेतील, परंतु त्यांनी जे अनधिकृत अतिक्रमण केलेले आहेत आणि बहुसंख्याक ते लोक त्या ठिकाणी आहेत, महिलांना धमकावत आहेत, खैरलांजी करू, अमुक करू, धिंड काढू, तर हे चुकीचं आहे. त्यांचा जो दादागिरी आहे ती प्रशासनाने ओळखून त्यांना वेळीच चाप द्यावं.
एका समाजाने केलं म्हणून आम्ही करणार हे समाजाच्या दृष्टीने परवडणार आहे? कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही का? काय वाटतं?
हे एका समाजाने केलं म्हणून नाही, हा बुद्ध धम्म 3500 वर्षापूर्वीचा बुद्ध धम्म आहे आणि बुद्ध धम्म ग्रंथाचं वाचन जे आहे ते मागील 3500 वर्षापासून करण्यात येत आहे. हे काय नवीन नियम आम्ही लावलेला नाही. आणि तिथं आमच्या बुद्ध धर्मीयांचे 10 ते 15 घरं आहेत, त्यांना धार्मिक स्वातंत्र्य आहे, संविधानिक स्वातंत्र्य आहे की ओपन स्पेसमध्ये ते कोणाचे प्रायव्हेट प्लॉटवर त्या ठिकाणी करत नाहीत. ओपन स्पेस जो आहे त्याचे रितसर त्यांनी वेगवेगळ्या परवानग्यासाठी पत्र दिलेले आहेत. प्रशासनाने त्या परवानग्या त्यांना द्यायला नसतील तो दुसरा विषय, परंतु माहितीच तो चोरून लपून ते केलेलं नाही. पोलीस प्रशासन असेल, सिडको प्रशासन असेल, विविध ठिकाणी त्यांनी सर्व परवानग्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. आणि तेथील नागरिक हे उच्च शिक्षित आहे, सुशिक्षित आहेत, उद्योजक आहेत आणि वेल एज्युकेटेड आहेत. त्यांच्या प्रॉपर्टीची किंमत तुम्ही जाऊन बघा साऊथ महानगर सिटीमध्ये ते स्वतःचे घरं घेऊन त्या ठिकाणी राहतात, किरायदार नाहीत, परंतु त्यांना ते धार्मिक स्वातंत्र्य संविधानाने दिलेलं आहे. आणि कोणी त्या ग्राउंडवर काय कार्यक्रम करावा हा तेथील नागरिकांचा विषय आहे. आणि दोन्ही समाजाने मिळून तो लवकरच साहेब आता मध्यस्थी साहेबांनी केलेली आहे आणि तो लवकरच सोडू, आम्ही तो मिळून सोडू.
Four roll start sir.
आज 4 ऑक्टोबर दुपारी 12 वाजता आम्ही DCP zone 1 छत्रपती संभाजीनगर याच्या ऑफिसमध्ये सिडको महानगरचे नागरिकगण जे साऊथ सिटीमध्ये राहतात त्यांची मीटिंग ठेवलेली होती. ते मीटिंगमध्ये आमच्या समोर जे नागरिकगणनी विषय मांडले होते ते विषयावर आम्ही पोलीस प्रशासन आणि सिडको प्रशासन हे निष्कर्षवर आले आहेत की आपण आपली जे पहिली बाब कॉन्स्टिट्यूशन संविधान घटनेप्रमाणेच कारवाई करणार आहेत. त्यात कोणत्याही समाजाला किंवा इतर समाजाला काही कमी जास्त असं होऊ देणार नाही. दुसरी बाब आमच्या समोर जे विषय मांडले होते की इतर जागेवर सिडकोची बऱ्यापैकी अतिक्रमण झालं आहे. या बाबतीत आम्ही त्यांना सूचना दिली आहे की आमच्या आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पूर्ण शहराचं जसं अतिक्रमण काढण्याचा ड्राईव्ह सुरू होता, आणखी एक ड्राईव्ह घेऊ आम्ही आणि आपल्या एरियामध्ये जिथं जिथं अतिक्रमण झालेलं आहे त्याची जाणीव आपण संबंधित सिडको असेल, MIDC असेल, मनपा किंवा इतर ग्रामपंचायत ते विभागांना द्यावी आणि ते विभाग ज्यावेळेस कारवाई करणार त्यावेळेस पोलीस प्रशासनकडून बंदोबस्त घेऊन ते कारवाई होईल, हे आमची त्यांना दुसरी सूचना होती. तसेच आजचा जे मेन विषय होता ते विषयामध्ये एक ओपन स्पेसमध्ये सिडकोची साऊथ सिटीमध्ये बौद्ध समाजांनी आणि हिंदू समाजांनी मूर्ती बसवली आहे आपल्या आपल्या समाजाची. तर आम्ही त्याचा पूर्ण खात्री केली, डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय केला. त्यात आम्हाला असं निष्कर्ष आला आहे की कोणत्याही समाजने तिकडे मूर्ती बसवण्याकरिता परवानगी सिडकोची घेतली नव्हती. यामुळे ते आपण कायदेशीररित्या त्या दखल घेऊ शकतो. तसेच आमचे जे रेकॉर्ड होते पोलीसचे, ते चेक करून आम्हाला असं आढळलं आहे की ते ओपन स्पेसमध्ये मूर्ती बसवण्याची अशी काहीही परंपरा नाहीत. यावर्षी पहिल्यांदाच हे झालेलं आहे. यामुळे आणखी जे परवानगी न घेता आणि नवीन परंपरा सुरू करण्याचा जे प्रयत्न होता, त्यांना आम्ही आळा बसवण्यासाठी सगळ्यांना विनंती केली आहे की सगळे लोक साऊथ सिटीचे, सगळे समाजचे, आपण आपली जे बसवलेली मूर्ती आहे ते स्वतःहून काढून घ्यावे आणि ते स्वतःहून काढल्यावर काहीही तिकडे विषय राहणार नाही आणि सगळे समाज यात आम्हाला त्यांनी जे आम्ही मीटिंगमध्ये बोलले आहेत त्या ते पण रेडी झाले आहेत की जर सगळे समाज एकत्रपणे आपापली कारवाई करायला रेडी आहेत तर त्यांना पण काही आक्षेप नाही.